पिके दादा, आवाज येतोय माझा? गोल फिरते. पिके दादा, लाईक डन, फर्स्ट नंबर. काय तुम्ही आता परिताई येते, मग तुम्ही बोलतात आणि मग जाता ह्या बहिणीला सोडून. याला काय अर्थ आहे का पिके दादा? पिके दादा हाय. दत्तात्रय दादा हाय. दत्तात्रय दादा, कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. कशा आहात तुम्ही दत्तात्रय दादा? पिके दादा, गरीबाचा नमस्कार हो. जेवण झालं का ताई? हो, माझं जेवण झालं. पिके दादा, तुमचं जेवण झालं का? दत्तात्रय दादा, जेवण झालं का? पिके दादा, कशा आहात तुम्ही? आणि माझा पण गरीबाचा नमस्कार स्वीकार असावो. परिताईंना घेऊन या. परिताई काय माझ्या व्हिडिओला कमेंट करा नाही. त्यांना किती वेळा सांगितलं व्हिडिओला कमेंट करा, मी पाहते म्हणलं तुमचे व्हिडिओ. एक बारच तेवढी कमेंट केली की झालं. गणीभाई, गणीभाई, हाय गणीभाई, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. गणीभाई, झालं का जेवण तुमचं? गणीभाई हॅलो. फर्स्ट टाइम आले आहात का गणीभाई तुम्ही लाईव्हला? माझे फर्स्ट टाइम आले आहात. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती गणीबाई. मस्त, अरे वा. गणीभाई हो, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल आहे गणीभाई तुमचा? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले कॉमेडी वेब सिरियल असतात, प्लेलिस्टला जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला नक्की आवडतील गणीभाई आपले वेब सिरियल. प्लेलिस्टला सर्व वेब सिरियल आहेत. गणीभाई, हो माझं जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? हो, माझं जेवण झालं गणीभाई. तुम्ही कुठून बोलताय गणीभाई?
गणीभाई मुंबई, अरे वा, एवढ्या लांबून बोलताय तुम्ही. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. मुंबईला पाऊस आहे का गणीभाई? भरत दादा हाय, वहिनी साहेब. भरत भाऊजी हाय, हॅलो, कसे आहेत तुम्ही? झालं का तुमचं जेवण? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. गणीभाई तुम्ही, मी पुण्यामधून बोलते गणीभाई, पुण्यामधून फुरसुंगीमधून बोलते मी गणूभाई. भरत दादा बोला. गणीभाई ओके हां. भरत दादा म्हणतात हो झालं जेवण. ओके भरत दादा. पिके दादा, बाकीचे बोलतात आणि पिके दादा तुम्हालाच कसं गोल गोल फिरतंय, मलाच काय समजा नाही. भरत दादा गोल गोल फिरतंय का? तो हात उडवलेले दिसतात ते मला सर्व काही दिसतंय आणि तुम्हालाच कसं गोल गोल फिरतंय? बाकीच्यांना गोल गोल फिरतंय, नेटवर्क इश्यू दाखवते बाकीच्यांना. मग माझा डाटा संपलाय, मग मला आता टाकणे नाही परवडत डाटा. मग 131चा का काय डाटा आहे, फक्त 10 दिवस जातोय तो.
भरत दादा, तुम्ही कुठून बोलताय? मी पुण्यामधून बोलते भरत दादा. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले खूप छान असे कॉमेडी वेब सिरियल असतात. प्लेलिस्टला सारे काही वेब सिरियल आहेत, तुम्हाला नक्की आवडतील दादा. तानाजी दादा हाय. हॅलो तानाजी दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून तानाजी दादा. झालं का जेवण तुमचं तानाजी दादा? आणि कुठून बोलताय तुम्ही? तानाजी दादा बारामती. अरे वा वा, खूप छान. बारामतीला पाऊस आहे का तानाजी दादा? तानाजी दादा आज नाही. अच्छा, म्हणजे रोज पाऊस आहे पण आज नाही येत. बरं बरं, ठीक आहे. भरत दादा, तुम्ही जॉब करता काय? नाही नाही, जॉब नाही करत, घरीच असते दादा. एन गॅमर दोघे नाही काय? काय म्हणायचं आहे एन गेमर तुम्हाला नक्की? चांगली कमेंट करा, नाही तर मी ब्लॉक लिस्टला टाकेन हा, आता सांगते. सर्वांनी मला चांगली कमेंट करा. परवा दिवशी खूप जणांना मी ब्लॉक लिस्टला टाकलेलं आहे. ब्लॉक लिस्टला म्हणण्यापेक्षा मी डायरेक्ट त्यांना हाईड केलेलं आहे. खूप हाईड मेसेज झालेले आहेत माझ्याकडून. मला तर वाटते 500-300 तरी सबस्क्राईब हाईड असतील. भरत दादा, भाऊ काय करतात? भाऊ पण जॉब करतात भरत दादा.
तानाजी दादा, का मेसेज डिलीट केला तानाजी दादा? असं नका करू प्लीज. बोलायचं नसेल तर नका बोलू. मी आग्रह केला होता का तानाजी दादा तुम्ही माझ्याशी बोलास म्हणून? जर बोलायचं होतं तर मग मेसेज डिलीटच नव्हता करायचा. मग तुमच्यात काहीतरी खोट आहे असं वाटतं. भरत दादा चला बाय. ओके ओके भरत दादा, बाय बाय. तानाजी दादा काय झाले? मेसेज डिलीट केले. बाबू हाय, कुठून बोलताय तुम्ही बाबू दादा? कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून बाबू दादा. नेताजी दादा कसे आहे? मी बरे आहे, तुम्ही सांगा तुम्ही कसे आहात? बाबू दादा म्हणतात पुणे. पुण्यामध्ये कुठे आहे तुम्ही बाबू दादा? झालं का तुमचा चहा नाश्ता? बाबू दादा पुणे, ओके. तानाजी दादांनी परत मेसेज डिलीट केला. तानाजी दादा, मी तुमची मेसेज वाचणार नाहीये, तुम्हाला रिप्लाय देणार नाही. बघा मग तुम्हाला कसे वाटते ते. अभिजित दादा हाय. अभिजित दादा कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. अभिजित दादा, तुम्ही माझे सारे व्हिडिओ पाहिले का हो? अभिजित दादा, माझे पूर्ण वेब सिरियल तुम्ही पाहिलेत का अभिजित दादा? बाबू दादा वाघोली, अरे वा वा वा, वाघोलीमधून. तानाजी दादा, डिलीट केल्यावर काय होतं? मला त्याचा काहीच फायदा होत नाही ना दादा डिलीट केल्यावर. कदाचित खूप घाण कमेंट आली म्हणून त्यांनी डिलीट केलं असं होतं ना. लाईव्हला माझ्या चांगलं नाही ते डिलीट SMS केलेलं म्हणून म्हणते, बाकी काय नाही. काहीतरी वेगळं बोलले ते आणि त्यांनी डिलीट केले असं वाटतं, बाकी काही नाही. जर हाय हॅलो बोलतच आहात, कुठे राहते कुठे नाही, तर डिलीट का करायचं? काळजी करू नका तानाजी दादा, व्हिडिओ झाल्यावरती तुम्ही काही दिसत नाही, फक्त मी जी बोलले ना तेच दिसतं फक्त. तानाजी यम दादा आहेत.
अभिजित दादा, रामकृष्ण हरी. हाय ताई, तू कशी आहे? माझी मोठी बहीण आली आहे ताई. तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केले आहे ताई. तुझा भाऊ आला आहे. हो, मला भावाला तेच विचारायचं आहे की लॉंग व्हिडिओ पण तू सर्व पाहिलेत का? तुम्ही सर्व पाहिलेले आहेत का माझे लॉंग व्हिडिओ अभिजित दादा? अभिजित दादा, ताई काय झालं तुला? कोण बोललं आहे? मला घाण कोण काय बोललेलं नाही आहे, फक्त ते मेसेज डिलीट करतात, मी त्यांना तेवढंच सांगितलं. अभिजित दादा म्हणतात हो ताई. बरं ठीक आहे. मग माझे शॉर्ट व्हिडिओ पण पहा ना, जुनेवाले. ओल्डमध्ये जावा ना, जुनेवाले खूप जुने आहेत ते पहा मग. सुभाष दादा हाय, हॅलो, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. झालं का चहा नाश्ता जेवण? अभिजित दादा, एक नंबर व्हिडिओ आहे ताई. कोणता? कोणता एक नंबर व्हिडिओ आहे? आझाद पाखरू नमस्कार. कुठं उडून गेलं होतं पाखरू हे काय माहिती, आताशी काय आलं बाय घरट्याकडं. कुठे गेला होता दादा तुम्ही? कमेंटच दिसणार नाही. काय झालं? काय झालं? काय कमेंट दिसत नाही?